पूर्व हवेलीमध्ये Loni Kalbhor या ठिकाणी MIT या शिक्षण संस्थेच्या पुढे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर पाणी साठा झालेला आहे. आपण पाहताय की या ठिकाणी नागरिकांना रस्ता क्रॉस करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती अडथळा निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाणी साचलेले आहे. विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर कुचंबना होत आहे. वाहनांना आपण पाहताय की कशा पद्धतीने काटकसर करावी लागते रोड क्रॉस करण्यासाठी. ओढे नाले पूर्णपणे तुडुंब भरलेले असताना या ठिकाणी कोणत्या उपाययोजना प्रशासनाकडून राबवले जाणार आहेत हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपल्यासोबत काही येथील Loni Kalbhor येथील काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय परिस्थिती आहे दादा तुमच्या गावामध्ये?
या ठिकाणी MIT हे जे मोठं शिक्षण स्कूल आहे, या ठिकाणी आता जर आपण पाहिलं तर खडकवासल्याच्या धरणातून 41,000 क्युसेक्सनी पाणी या ठिकाणी रात्री सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणचं जे जनजीवन आहे, म्हणजे शालेय विद्यार्थ्यांचं असेल, पलीकडल्या ठिकाणी रामाकृषी रसायन लिमिटेड आहे, ते पाणी आल्यामुळं या लोकांची आता या ठिकाणी गैरसोय होत आहे. आणि आपण या ठिकाणी पाहत आहात की इथं JCBने असेल किंवा फोर व्हीलरमध्ये आता मुलांना सोडलं जात आहे आणि खऱ्या अर्थाने इथल्या मुलांची आपण पाहिलं तर यांची गैरसोय होत आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आता सोडलेलं आहे, परंतु संध्याकाळी जर पाणी 77,000 क्युसेक्सनी सोडणार आहेत, जर ते पाणी सोडलं तर इथलं जनजीवन विस्कळीत होईल. आणि या ठिकाणी जे वडे नाले आहेत ते तुटुंब आता भरलेले आहेत आणि त्याच्या शेजारी काही मागासवर्गीयांच्या वस्त्या आहेत, त्यांच्या घरात देखील पाणी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आता आपण पाहता की स्थानिक नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रशासन या पूर परिस्थितीवरती लवकरात लवकर काय निर्णय घेत आहे हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहितीसाठी पाहत राहा Sudarshan Marathi. अक्षय धोमाले, पुणे.